हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता नेमका कधी मिळणार आणि सरकारने तारीख फिक्स केली आहे आणि पैसे कोणाला मिळणार याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर अजूनही तुमचा तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. यामागचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे राज्यातील महिलांना आर्थिक धैर्य देणे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केली जाते, म्हणजे कोणताही मध्यस्थ नाही, थेट डी बी टी पद्धतीने पैसे मिळतात. महिन्याला सरकारने वेळोवेळी हप्ते दिले आहेत आणि आता सगळ्यांचा एकच प्रश्न पडला आहे की पंधरा हप्ता नेमका कधी मिळणार? पंधराव्या हप्त्याची तारीख फिक्स झाली आहे काय? हो मित्रांनो, पंधराव्या हप्त्याची तारीख जवळपास निश्चित झाली आहे. शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याच्या दहा तारखेच्या दरम्यान हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दहा तारखेपासून बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, तर काही ठिकाणी थोडा विलंब होऊ शकतो. पण बारा ऑक्टोबरपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील अशीच अपेक्षा. पैसे कोणाला मिळणार? हा हप्ता त्या सर्व महिलांना मिळणार आहे ज्यांचे खाते आधारशी लिंक आहे आणि बँक खात्यात के वाय सी पूर्ण आहे. तर काळजी करू नका, या वेळेसही हप्ता तुम्हाला नक्की मिळणार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दलचा हा पंधरा हप्त्याची अपडेट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही योग्य माहिती मिळेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.